नमस्कार मंडळी, कसे काय, बरे आहात ना? आज मी तुम्हाला एका अनोख्या दुनियेमध्ये घेऊन आलेली आहे. गाड्यांची अगणित अशा गाड्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्यांच्या दुनियेमध्ये आज आपण आलेलो आहोत. सुधाकरजीने ज्या वेगवेगळ्या गाड्यांचे इन्व्हेंट केलेले आहे, ज्या बनवलेले आहेत, अशा सुधाकरजींच्या कार्स म्युझियममध्ये आपण आलेलो आहोत. गेटवरच आपल्याला खूप सुंदर अशी मोठीशी भली मोठी गाडी आपल्याला दिसून येईल. चला तर मग जाऊया आपण म्युझियमची सैर करूया आणि बघूया वेगवेगळ्या प्रकारच्या, वेगवेगळ्या आकाराच्या वेगवेगळ्या गाड्या. आणि ह्या गाड्या चालणाऱ्या गाड्या आहेत, नुसत्याच शोच्या नाही तर ह्या गाड्या चालणाऱ्या गाड्या आहेत. या म्युझियमचं नाव आहे सुधा कार म्युझियम. हे हैदराबाद येथे एक अनोखे संग्रहालय आहे, ज्याची स्थापना 2010मध्ये प्रसिद्ध कार डिझायनर सुधाकर यांनी केलेली आहे. या सुधाकर राव यांना लहानपणापासून मोटर गाड्यांचे आणि यंत्रांचे आकर्षण होते. वयाच्या 14व्या वर्षी यांनी कचऱ्यातून आवश्यक सामान असे गोळा करून त्यांनी आपली पहिली गाडी तयार केली होती. त्यांनी 2005मध्ये जगातील सर्वात मोठी त्रिपहिया सायकल तयार केली होती, ज्याची उंची 12.67 मीटर होती आणि ती गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंदली गेलेली आहे. सुधा कार संग्रहालयातील गाड्या केवळ प्रदर्शनासाठी आहेत आणि विक्रीसाठी त्या अजिबात उपलब्ध नाहीत. या गाड्या अनेकदा रस्त्यावर चालवल्याही जातात, त्यामुळे संग्रहालयाबाहेरील लोकांना त्या पाहण्याची संधी मिळते. हे संग्रहालय हैदराबादमधील पर्यटकांसाठी एक विशेष आकर्षण आहे आणि तिथे भेट देणारे लोक या अनोख्या गाड्यांचे खूप कौतुक करतात. या संग्रहालयात विविध आकाराच्या आणि प्रकारच्या गाड्या प्रदर्शित केलेल्या आहेत, ज्या दैनंदिन जीवनामधील वस्तूप्रमाणे दिसतात. उदाहरणार्थ पर्स, उंच एडीचे बूट, हेल्मेट, कॅमेरा, शौचालय, सोफा, बर्गर, शिवलिंग आणि संगणक, कम्प्युटर या आकाराच्या गाड्या येथे तुम्हाला पाहायला मिळतील. सुधा कार म्युझियममध्ये तुम्हाला वेगवेगळ्या आकाराच्या गाड्या तर बघायलाच मिळतील. बच्चे कंपनी तर खूप खुश होणार आहे, त्यांना इतक्या भारी आणि इतक्या मस्त ॲट्रॅक्टिव्ह गाड्या इथे बघायला मिळणार आहेत. जे गाडीप्रेमी असतात, गाडी लवर्स असतात ना, त्यांच्यासाठी तर ही पर्वणीच आहे. तुम्ही या संग्रहालयाला नक्की भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक तर नक्की करा आणि ह्या संग्रहालयाला भेट द्यायला विसरू नका. आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पाहिजे तेवढा शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत ह्या गाड्यांचं प्रदर्शन पोचू शकेल. खरोखर एक अनोखं गाड्यांचं प्रदर्शन येथे तुम्हाला बघायला मिळणार आहे. इतक्या अनोख्या पद्धतीच्या गाड्या, नवीन जुन्या सगळ्या प्रकारच्या गाड्या तुम्हाला येथे बघायला मिळणार आहेत. तुम्ही या प्रदर्शनाला नक्की भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. जुन्या काळातल्या मर्सडीजपासून अगदी जीपपर्यंत सगळ्या प्रकारच्या गाड्या येथे आहेत. तर ट्रेन बघितली आम्ही, आमचे हे तर बघून इतके थक्क झाले ना, इतक्या वेगवेगळ्या आकाराच्या आणि वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या गाड्या तुम्हाला इथे दिसून येतील ना की काही विचारू नका. आणि ह्या सर्व गाड्या चालतात चालतात ह्या गाड्या हे ऐकूनच थक्क होतं. आता स्टेशनरीसारख्या गाड्यासुद्धा बनवलेल्या आहेत. Pencil, pen, book, sharpener, football या अशा वेगवेगळ्या आकाराच्या गाड्या तुम्हाला येथे बघायला मिळणार आहेत. तुम्हीसुद्धा हे ऐकून थक्क झालात ना की शॉर्पनरसारखी गाडी, फुटबॉलसारखी गाडी, पण ह्या सर्व गाड्या चालतात आणि ह्या गाड्या इथे चालवलेल्या आहेत आणि मस्त गाड्या आहेत. तुम्ही ह्या प्रदर्शनाला नक्की भेट द्या. तिथे स्क्रीनवर तुम्हाला गाड्या कशा पद्धतीने चालतात हे सुद्धा दाखवण्यात आलेलं आहे, ते सुद्धा बघायला विसरू नका. ही बघा, ही आहे मोठी बॅटची गाडी, ही सुद्धा गाडी आहे. शिवलिंगची गाडी, फुटबॉलची, मोतीचूरच्या लाडूची गाडी, संगणकसारख्या आणि दागिन्यांची सुद्धा येथे गाडी बनवण्यात आलेली आहे. तसंच नवरी म्हणजे ब्राईडची गाडीसुद्धा येथे बनवण्यात आलेली आहे. कॅमेऱ्याची गाडी आहे, बुटाची गाडी, केक, छोटे छोटे सायकल, स्कूटी, कप बशीची गाडी, वेगवेगळ्या आकाराच्या गाड्या तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आम्ही तर ह्या सगळ्या गाड्या बघून ना इतके थक्क झालो ना की काही विचारू नका. तुम्हीसुद्धा ह्या प्रदर्शनाला नक्की भेट द्या, तुम्हाला खूप आवडणार आहे. बच्चे कंपनी तर खुश होणार आहे. सुधाकरजींनी ज्या गाड्यांचं इन्व्हेंट केलेलं आहे ते पाहून अक्षरशः आम्ही थक्क झालेलो आहोत. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.